कश काय?
काय गेली होती का ग?
अरे पण इकडे काय आलं तू? नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आहे बाहेरचा, म्हणजे कुठेतरी जाणार आहे आम्ही. तिकडे तयारी चालू आहे राधिकाची. तर कुठे जाणार तर तुम्हाला समजणारच आहे, त्यासाठी थोडं थांबावं लागणार आहे. कारण तुम्हाला समज आणखी झाली तयारी, चहा पाणी नाश्ता
झालं. झालं सगळं, नाश्ता झाला.
तर असं आहे. आता जायचं आहे आम्हाला बाहेर.
हो, बरेच दिवस झाले ना. आज शनिवार आला.
हो, आणखी
सॅटरडे संडे कशासाठी असते? फिरण्यासाठीच असतो ना.
फिरण्यासाठी असते. तर कधी शेतातले तर कधी बाहेरचे.
मग पाहतो मी आज कुठं नेणार आहेत ते.
चलाच
हो,
तर कुठे जाणार आहे आपण तर ते सांगणार आहे थोड्या वेळातच. तयारी वगैरे झालेली आहे. आई
आई समोर गेल्यात ना, आईला पण यायचं.
समोर गेलेले थोडंसं.
हम्म.
आणि काय म्हणतात ते, काल मामी आल्या होत्या आपल्या घरी
हो, आलते ना, त्यांची भेट झाली त्यांच्यासोबत.
आणि हां भेट झाली मस्तपैकी.
मस्त वाटलं खूप. बरेच दिवसांनी आलते ना.
थोडं बरं वाटलं कारण सासूबाई
हो.
ती पण तुझी त्या दिवशी जात यात्रेत गेलो आपण वेताळ बाबाला, तेव्हा पण भेट झाली होती सासूबाईसोबत, मामीसोबत.
हो, तिथे भेट झाली. हो, आता लग्न आहे ना, आणखी परत जावं लागेल पिंजरला.
पिंजरा जायची तयारी चालूच आहे. इकडे घाई पण आहे खूप, पण सध्या <laughs> तरी नाही, कारण आठ दहा दिवस जाणार आहे.
काही नाही आहे.
आठ दहा दिवसानंतर पिंजरला जाणार आहे, कारण कार्यक्रम असतात छोटे छोटे, तेव्हा जावंच लागते.
हो.
झाली तयारी मग?
हो, जायचं.
ओके, तर चला मित्रांनो, आम्ही निघतोय आता बाहेर कुठेतरी.
ओके.
आता मस्तपैकी आलेला आहे आम्ही शेतामध्ये. आणि शेतामध्ये खूप दिवसाचं आलं नव्हतं, म्हणजे आता जवळपास पंधरा वीस दिवस झाले तूर काढले तेव्हापासून. चला म्हटलं मस्तपैकी आपले शॉर्ट व्हिडिओ होतील छानसे, त्याच्या हिशोबाने शेतामध्ये आलेला आहे. आणि इकडे पाहिलं असेल तुम्ही मस्तपैकी मचान केलेला आहे इथं रात्री झोपायला छानसं असं शेतामधलं मचांग म्हणता याला, बघू शकता तुम्ही. बघ असं केलेलं आहे, म्हणजे फक्त गव्हावर संपूर्ण लक्ष राहील, का तिकडल्या साईडला काही नाही. आणि इकडे आलं की लगेच दिसणार, त्यासाठी मचांग वगैरे केलेलं आहे. मचांग छानसं केलेलं आहे, असं असायलाच पाहिजे मचांग शेतामध्ये. आणि हे खालच्या शेतामध्ये आहे, वरच्या शेतामध्ये पण जाणार आपण, तिकडे पण गहू आहे. आणि मस्तपैकी इकडे सूर्य चांगला डुबाच्या टायमाला आहे, म्हणजे आता जवळपास वाजत आले सव्वा पाच. त्याच्या हिशोबानं मस्त आम्ही संध्याकाळचं आलो, मतलब संध्याकाळचं छानसे व्हिडिओ निघतात. चला आणि चांगले व्हिडिओ घेऊ मस्तपैकी. आता बघा असा गहू वगैरे पेरलेला उंब्यावर आलेला सध्या. आणि इकडं संभार टाकला होता, तर असा सर्व संभार आहे बघा.
संभार आहे सर्व मस्त. आणि इकडे राधिका पण आलेले आहे. आणि हे फुलं कशाचे आहे का?
ते मोहरीचे तर.
मोहरीचे आहे का? ठीक आहे, मी सहज विचारलं, मतलब माहिती आहे का नाही त्यासाठी विचारलं. मस्त पिवळे पिवळे छानसे फुलं दिसत आहे मोहरीचे, मोहरी असते अशी. आणि इकडे संभार टाकलेला आहे, पुन्हा मेथी पण टाकलेली आहे साईडलाच.
हो
आणि इकडे संभारासाठी आले खरे राधिका तर.
हो
आणि असं शेतामध्ये आलं तर मग खूप मस्त वाटते, गमते पण आहे ना ग?
सांबार. हो मस्त.
आवडते का तुला?
हो मग छान आलेलं आहे सांबार.
तर कधी कधी जावं लागते, कुठे यात्रेमध्ये जावं लागते, बाहेर जावं लागते, खरेदीसाठी जावं लागते. जमलंच तर उद्याला आपला खरेदीचा जो आहे तो व्हिडिओ वगैरे येईलच.
हे मोहरीच आहे ना?
मोहरीच आहे ते. किती मस्त वाटते पाय, खूप छान वाटते.
हम्म.
आणखी याला फुलं जे आहे ते पूर्ण याचे आहे आणि पूर्ण फुलं आल्याच्यानंतर मस्त वाटते.
ते महाराज सांगतात त्याचे नियम.
हो, ते आता जेवढं सांगितलं तेवढं कमीच असतं प्रत्येक गोष्टीसाठी.
हो
आणि मस्तपैकी आता व्हिडिओ काढले आम्ही, मस्त शॉर्ट व्हिडिओ. आणि आता लगेच जायचं आपल्याला दुसऱ्या शेतामध्ये, कारण तिकडं पण हरभरा आहे, आणखी गहू आहे दुसरा.
हो
मग चांगलं वाटत आहे का खरंच?
हो येते ना मी नेहमी, मला का नवल आहे का?
तर आम्ही आज व्हिडिओ काढायसाठी चालायला, आज कुठलंच काही काम नाही, चला म्हटलं व्हिडिओ काढू, त्याच्या हिशोबानं चालेल.
हो आणि तसंही माझ्याच्यानं काम होतं का?
नाही काम तुला तर काम करावंच नाही लागणार सध्या, कारण तू नवीन नवीन आहे सध्या.
मग
आणि मी पण करतच नाही आहे, मी पण फक्त जे आहे थोडंसं जेवढं होईल तेवढंच करतो, कारण जास्त काम शेतीतले आहे ते आम्ही काही करत नाही, कारण जास्तीत जास्त आता ट्रॅक्टर आलं, मजूर आले, त्याच्या हिशोबानंच करून घेतो आम्ही.
नवीन असं. हो हम्म. हो
आणि मस्तपैकी अशी शेती वगैरे इकडे गव्हाची काही आलेली आहे, पुंजाने वगैरे पेटून आहे ना.
हो
तर इकडे थोडंसं संभार वगैरे होता काळासाठी.
यातलं गवत खाऊ राहिलं असं.
हां, आणि विळा पण आहे आईच्या हातामध्ये सर्व. आणि गहू असा मस्तपैकी पाल्याचा तुम्ही कसं आहे तर आपल्या व्हिडिओमध्ये. आणि सर्व काही गहू आहे इकडं, आणि तिकडे पण गहूच आहे. अरे हे काय, कुठे आहे तू, कश काय?
काय गेली होती तिकडं तू?
अरे पण इकडे काय आली तू?
हो हे अटकलं नाही तर
अरे इकडे कोणी आता सांगितलं तुला?
काय का तू
मी सहज आली ना इकडं स्पीकर पाहत ना.
कशासाठी आली इकडं?
हे अटकलं इथं. आ
पिंकर लावून
लागलं काय तुला? आई बाय बरं
हो ना,
काय काय तू
इकडे वय. अरे ते स्प्रिंकलर पाहिले आली वाटते काय तर. तू पाहिले का आधी स्प्रिंकलर?
काय पाहा लागते इचुकाटच काय पाहा लागते काय
ते लावून पाहत होते.
काही पण आपलं खेळ म्हणजे नेमकं काही याचं काही माहिती नाही,
तुला लावता येते का?
पाहिलं
काही नाही.
हा
इकडे आली आणि पडली ती, काहीच काम नव्हतं ना.
पाहू दे इकडे ये. इथं इथं नको बसून त्याच्यापाशी.
लागलं का हो?
हे पाय मग लचक पडली.
उठ. ये.
अरे काय हे नुसतं गहू पाले आल, संभार आली ती का स्प्रिंकलर पाहिले आली ती?
हो सहज आले होते म्हणून मग तुम्ही शेतात नाही येत म्हणून तुम्ही आणता ना
ये.
अरे शेतात नाही येत का? पडासाठी या लागते काय?
फळासाठी ना
काम करायसाठी या लागते. तर लागलं वाटते, लागलं काय?
लचक पडली थोडीशी पाय.
बस.
काय विनाकारण शेतात नाही आलंय. उशीर झाला तर फटकन लवकर चलाच मग.
का काही कामं करा का बा?
तुम्हीच तर घाई करता हो.
पिंकर लावायला कसे आणलं असं तर नसते आली पडली घेऊन.
कशाची लचक पडली काय?
हो ना.
चल घरी गेल्यावर लावता येतील मला. उठ.
चला.
काय दोघे नाही इकडे संभार पण काढणं चालूच आहे. शेवटी पडली तरी संभार उपटणं चालू. थोडंसं का वाटलं की काही पडली ते का ते काही काच
अरे पडली ना. चप्पल घालत काढत घालत.
नाही राहू
हा.
राहू.
थोडंसं पाच व्यवस्थित का काही इथं चालता नाही येत, पण इकडे याचंच कशाला. तू स्प्रिंकलर पाहिलं नाही का आधी?
मी काय पाहत होती ना.
पाहिलं लावायला पाहिलं असं कसं कसं लावते म्हणून.
स्प्रिंकलर का पाचची गोष्ट आहे काय? का संभार पाहत होती? तू लावता येते का?
नाही.
बघ उद्यापासून येत जाय मग लावायला. खरंच येत जाय ना. तेच राहिलं आता, निन्न झालं, सोंग नाही झालं आणि
हा.
अहो ही साडी अटकली माझी म्हणून मग ते साडी घालत नाही मी, ड्रेस घालणार.
ड्रेस घालायचं काय?
घरी तर ड्रेसच घालते, पण आता आली ना साडी घालून तुम्हाला ते स्पीकर मध्ये अटकलं माझं पेटीकोट.
अगं पण तू साडीवरती छान दिसतं म्हणून मी म्हणतो साडीवर
हो ना, पण पेटीकोट अटकला आणि माझं तिथं सुचलं नाही ना मला.
तर व्यवस्थित करायचं.
घरी गेल्यावर लाव काय काय.
दर्शक लचक पडली पायाला.
घरी गेल्यावर लाव ना काय काय.
हो ना.
आणि ती काय संभार घ्यायचं चालू आहे का तुझं?
घे पण घेऊ दे.
हा हे घ्या.
अरे वा किती छान आहे सर्व गार संभार आहे मस्तपैकी बा. असं जर बाजारात गेलं ना आपल्याला कच्चा कसा गट्टा भेटते. नाही याला म्हणतात गावरानी संभार, मस्त स्मेल येते याचा.
हे ताजं आहे. हा छान आहे.
गावरानी संभार आहे.
हम्म.
आणि गहू सध्या पूर्ण भरायचा नाही तर आपण गव्हाच्या ज्या उंब्या वगैरे ते खाल्ले असतं मस्तपैकी भाजून. पण आज इकडे लचकतच चालणं चालू आहे. इकडं चालता येते का नाही व्यवस्थित?
हो थोडंफार आंबे हळद लावणार मी थोडीशी, फरक पडेल.
असं मलम पण आहे आपल्या घरी आणि आंबे आहेत पण आहे.
हो
आता तरी हळू चल. स्प्रिंकलरच्या लाईनच गेली ते पण, जिथं स्प्रिंकलर पडलेलं आहे तिथं.
ते यासाठी लावले असेल पाण्यासाठी.
हां
मग पाण्यासाठीच लावत असतात स्प्रिंकलर.
हां हे घ्या.
प्रयत्न करायचं कशाला?
त्याला ते हे राहते ना, खुबे राहते ना.
प्रयत्न नाही पाहत होती, माहिती असतो ना सर्वांची.
त्याला ते बारीक बारीक खूप त्यात अटकला पाय खूप.
मग
आता परत तिकडे जात आहे तू, परत लागेल तुझ्या पायाला.
तिकडं नाही जाते मी.
एका स्प्रिंकलर आहे टाकलेला रस्ते जे साईडला एका.
न-
तर असं आहे, खूप उशीर होत आहे आता. आता जायचं आहे घरी आम्हाला, कारण सांबार जमा करणं चालूच आहे इकडं. दोघेचा पण सांबार काही संपत नाही, कारण पुऱ्या शेतामध्ये आहे.
हो.
आणि तिकडे वाफे केलेले मेथी, पालक आणि सांबाराचे, पण हे शेत इकडचं उपटणं चालू आहे सध्या. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर एक वेळेस सबस्क्राईब करा. इकडे बघ, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा आमच्या नवीन असाल तर.
सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
हां, आणि राधिकाचं जे आहे रेसिपी चॅनल ते चालू झालेलं आहे, त्याच्यावरचे व्हिडिओ पडत आहे, तर कसे आहे तर ते पण बघा तुम्ही, आणि त्या चॅनलला जाऊन पण सबस्क्राईब करा.
हो.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.